कस कस कसं काय गॅजेट लागू झालं प्रत्येक राज्याचे वेगवेगळे नियम आहे प्रत्येक राज्याचे मी तुम्हाला सांगतो एक उदाहरण देतो आपला आपल्या पंचायत समितीमध्ये आमच्या अक्कलको पंचायत समितीमध्ये एक ओबीसी समाजाची लेडी निवडून आली होती शिवसेनामध्ये आणि तेच ओबीसी समाज तिकडे आदिवासीमध्ये मोजता म्हणून तिला इकडे उडवून दिलं तिला कसं का काय तिकडे इथे साठी आम्ही नडू मी जोपर्यंत ते आमदार आहे तोपर्यंत तर कोणीही किती ताकद लावली आम्ही घुसू देणार नाही सर जर सरकारने जर असं केलं तर सरकारच्या विरोध आम्ही त्याच्याही विरोधमध्ये जाऊ आम्ही सरकारमध्ये आम्ही शेवटी मी एक आदिवासी आहे मला आदिवासींचं आरक्षण आहे मी काय इकडे तिकडून आलेला आदिवासी नाही मी भूमिपुत्र आहे भूमिपुत्र या आदिवासी इथे राहणार आहे मी आदिवासीमध्ये जन्म घेतला आहे माझा आरक्षण आहे म्हणून मी एक आदिवासी आमदार आहे म्हणून माझी जर जात दुसरा घेत असेल दुसरा आरक्षण मागत असेल तर मी त्या सरकारमध्ये कसं राहणार म्हणून मी हे जर विषय आला तर मी सरकारमधून बी बाहेर पडेल पण आदिवासी मध्ये ना धनगरला घुसू देणार ना वंजारा